अमरावती जिल्ह्यातील मोझरी गुरुकुंजमध्ये आज राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या 57वा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी देशविदेशातून लाखो भक्तांनी उपस्थिती दर्शवली, ज्यात सर्व धर्माच्या अनुयायांनी सहभाग घेतला. संध्याकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी तुकडोजी महाराजांना मौन श्रद्धांजली वाहण्यात आली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे तुकडोजी महाराजांच्या मौन श्रद्धांजली कार्यक्रमाला उपस्थित होते. मौन श्रद्धांजलीनंतर सर्व धर्माच्या प्रार्थना करण्यात आल्या. संपूर्ण वातावरण शांती आणि एकतेने भरले. तुकडोजी महाराजांच्या महासमाधीवर रंगबिरंगी आकर्षण फुलाची सजावट करण्यात आली. पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा उद्देश तुकडोजी महाराजांच्या मूल्यांना उजाळा देणे आणि त्यांच्या विचाराचा प्रसार करणे आहे. या कार्यक्रमामुळे मोझरी गुरुकुंजमध्ये भक्त लाखोच्या संख्येने एकत्र आले आणि संपूर्ण वातावरण भक्तिरसात भिजले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजकांनी आणि भक्तांनी केलेल्या मेहनतीमुळे तुकडोजी महाराजांचा संदेश पुन्हा एकदा सर्वांना ऐकायला मिळाला. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा, जिल्हा अमरावती.
ये मन नहीं माने फिरे।